हाय यूट्यूब फॅमिली, हे पा आपलं हे ऊसाचं बेणं उरलेलं आहे, इथे सावलीत ठेवलेलं आहे. आणि हे पा ऊस लावल्यानंतर असं स्प्रिंकलरनं पाणी देणं चालू आहे. अजून खूप कडक आहे. हे पा आपण इकडचं सोयाबीन कापून घेत आहोत. सोयाबीन कापायला सुरुवात केली. हे पहा, हे सोयाबीन कापणं चालू आहे आपलं.
तुला निंदन होत नाही, तुला खत टाकणं होत नाही, तुला काम होते काय?
आज झाली आमची सोयाबीन कापाय चालू.
खरंच करतो. हो. सुनील, झटकून घे बरं. मागचे मागचे.
हे पहा, तिकडचं सोयाबीन कापाय चालू केलेलं आहे. इकडचं पण आपलं सोयाबीन आलेलंच आहे. हे पहा तुरीमधलं, याच्यामध्येच आपण ऊस लावलेला आहे. पहा आपली सोयाबीन कशी आहे सांगा. आता आज तिकडचं कापाय चालू केलेलं आहे. तिकडचं झाल्यानंतर इकडचं पण हे सोयाबीन आपल्याला कापून घ्यायचं आहे. कोणाकोणाच्या सोयाबीनला कापाय सुरुवात झाली, कोणाची कापायची कापण्यात आलेली आहे, नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते पण नक्की सांगा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.